श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोन पे गुगल पे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्याहत्तर. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
मी सुवर्णा बाळासाहेब बामणे, प्रभाग क्रमांक दहा या एका गटातून उभा राहिलेले आहे. चिन्ह घड्याळ आहे आणि सगळ्यांनी सहकार्य करावं एवढंच अपेक्षा.
जत नगर परिषद पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आमचे नेते माननीय आदरणीय विलासरावजी जगताप साहेब, आदरणीय माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार यांच्या नेतृत्वामध्ये आम्हाला प्रभाग क्रमांक दहामध्ये अ गटातून मला मी उमेदवार म्हणून शफीक मोहिद्दीन मोहम्मद युसुफ इनामदार मी प्रभाग दहा म अ मधून उमेदवार म्हणून उभा आहे. मला आणि त्याचबरोबर प्रभाग क्रमांक दहामधून ब म्हणून सुवर्णाताई बामणे मॅडम ह्या माझ्याबरोबर उभ्या आहेत. आमचं एकच उद्दिष्ट आहे की ज्या प्रकारे आमच्या प्रभागामध्ये हे काम जे झालेलं नाही ते काम आणि लोकांच्या जनतेच्या ज्या अडचणी आहेत ते सोडवण्याकरता खरं वास्तविक पाहता आम्ही दोन्ही उमेदवार जवळजवळ नव्वद टक्के पाच वर्षामध्ये सामाजिक कार्य आम्ही करत आलेलो आहे. सामाजिक कार्य हे आमचं प्रमुख काम आहे आणि या सामाजिक कार्यातून आणि मॅडमने खूप मोठी मदत गोरगरिबांना केलेली आहे. अनेक अडचणी त्यांनी स्वतःहून पुढाकार घेऊन त्यांनी सोडवलेले आहेत. त्याचबरोबर माझंही कार्य आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आमची दोघांची जोडी आज प्रभाग दहामध्ये <clears throat> चांगल्या प्रमाणे हे जनतेने आम्हाला साथ दिलेली आहे. जनतेमध्ये संपूर्ण प्रभाग दहामध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि मला अपेक्षा आहे की संपूर्ण जत शहरामध्ये प्रभाग क्रमांक दहाचे दोन्ही उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येतील हीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. घड्याळ हे माझं चिन्ह आहे, आमच्या दोघांचंही घड्याळ चिन्ह आहे आणि आमचे नगराध्यक्ष उमेदवार माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार हे स्वतः आहेत. आपण सर्वांनी घड्याळ या चिन्हावरती मतदान करून आमचे तिन्ही उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून आणणे हीच इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.